आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त लातूर येथील अभिमन्यू पवार यांच्या बी जे पी संपर्क कार्यालय येथे दयानंद कॉलेज शेजारी शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यामध्ये शैक्षणिक साहित्य मुलांना आणि पालकांना वही, स्कूल बॅग, पावसाळा असल्यामुळे छत्रीचे देखील वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित आमदार अभिमन्यू पवार यांचे चिरंजीव आदरणीय दादाजी पवार यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य आणि छत्रीचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात बी जे पीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये रविशंकर केंद्रे, बी जे पी प्रदेश सचिव युवा मोर्चा, मोहसिन शेख, अल्पसंख्याक अध्यक्ष, अर्चना अल्टे, महिला जिल्हा सरचिटणीस, विशाल पाटील, बी जे पी मंडल अधिकारी, बालाजी कुलकर्णी स्वयंसेवक, श्रीराम कुलकर्णी उपाध्यक्ष, ओम धरणे युवा अध्यक्ष या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्य आणि छत्री वाटपाचा कार्यक्रम पार पडला. यामध्ये अल्पसंख्याक अध्यक्ष बी जे पी मोहसिन शेख यांनी कार्यक्रमाबद्दल रूपरेषा आणि सविस्तर माहिती दिली. देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला.